नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षप्रमुख व राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवारसाहेब यांच्या माध्यमातून कल्याण लोकसभेतील कार्यसम्राट खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या निधीतून जिल्हाध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे व सुरेश जोशी साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून व मागणीनुसार कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील विकास कामांतर्गत प्रभाग क्रमांक 21 प्रसाद सोसायटी येथे सिमेंट कॉन्क्रीट रस्ता, पायवाट, गटार ह्यांचे व प्रभाग क्रमांक 24 शास्त्रीनगर देवी चौक येथे सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे भूमिपूजन विधानसभा उपाध्यक्ष कुणाल जोशी यांच्या शुभ हस्ते आज करण्यात आले. या प्रसंगी विधानसभा सरचिटणीस मिलिंद भालेराव, युवक अध्यक्ष शशिकांत म्हात्रे, श्रीकांत जोशी, महेश मढवी, वार्ड अध्यक्ष तुकाराम माळी, समाजसेवक विलास ठाकूर उपस्थित होते.